थांबा, थांबा, बारीक, बारीक, बारीक. वा माऊली, वा, वा. एक टाळ वाजवा, एक मिनिट. बारीक, बारीक, वा, वा. राजू, राजू.
समर्थ श्री Dattagir भगवान की जय. अर्चना माता की जय.
जय हो. हॅलो, चला दारूवाली या. दारूचा मार्ग खोलून घेतला का? हो हो, चला पखवाजाले मारा. जो दारू नाही प्याला त्याचा जन्म वाया गेला. दारू नाही प्याला त्याचा जन्म वाया. हो, दारू नाही प्याला त्याचा जन्म वाया गेला. त्याचा जन्म वाया गेला. त्याचा जन्म वाया गेला.
दारू नाही
प्याला त्याचा जन्म वाया गेला.
एवढा चांगला कार्यक्रम आहे या इत्तम गावामध्ये. अरे, हे दारूवाले माणसं कुठून आले का हो?
खाली. बसा खाली.
हा, दारू पेले का?
बसा खाली.
अरे बसा, बसा, खाली बसा.
बसा खाली, खाली बसा.
दिसते.
सर्व खाली बसा.
बसा, बसा.
टाळकरी खाली बसा.
दारून, या दारून काय फजिती होती माणसाची, याच्यावर हे भारुड आहे, लक्षात ठेवा.
पण हे होय कुठचे हो? होय कुठचे हे?
हॅलो.
होय कुठचे?
ए, का हो? कोण्या गावचे आहात तुम्ही? लोणीची? असं काय? लोणीला दुकान आहे वाटतं, नाही? हो, हो. पहा, या माणसानं दारू कोणती पेली आहे, या भारुडावर लक्ष ठेवा. खाली बसा, बसून जा खाली सर्वजण. हा जो माणूस दारू पेला आहे, ते दारू कोणती पेलेली आहे, याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा. दारू प्याली प्रल्हाद. हो, भक्त प्रल्हाद दारू पेले. दारू प्याली ध्रुव बाळाने. कोण पेलं दारू?
ध्रुव बाळ.
भक्त प्रल्हाद दारू पेले. आणि दारू, अरे, जास्त झाली काय तवा?
होय कुठचे पण हे?
जास्त पेले काय? ए मंगेश, खाली बस.
हे कुठं असते? दिंडीत प्रवेश.
दारू भक्त प्रल्हाद पेले. तुम्हाला माहित आहे काय काय फजिती झाली भक्त प्रल्हादाची आहे आणि काय काय घडलं? दारू ध्रुवबाळ पेले. कोण कोण पेलं?
ध्रुवबाळ.
दारू ध्रुवबाळ पेले, भक्त प्रल्हाद पेले. नारदाने भक्ती रस ओतला.
भक्ती रस.
आणि हे दारू नाही पेले, भक्ती रस ओतला आणि भक्ती मार्गाचे दारू पेले. तुमच्या गावामध्ये आपण या कार्यक्रमाला आलो, या मायच्या कार्यक्रमाला आलो. एवढाही गावामध्ये पहा, अशी तुरळक वस्ती आहे, तरी एवढा आनंद आहे. प्रत्येक घरापाशी रांगोळी आहे, प्रत्येक घरापाशी दिवे लावलेले आहे. अतिशय सुंदर. पहा, या रोशन भाऊमुळं आम्ही तुमच्या गावामध्ये खूप आग्रह होता.
तिथंच तर तुमच्या गावामध्ये एक दिंडी आली होती, आम्ही गंगासागरला गेलो होतो. मी या दिंडीत होतो नाही. आणि रोशन भाऊचा मागच्या वर्षी आग्रह होता, यावर्षी सुद्धा खूप आग्रह होता त्याचा. नाही तर आम्ही डबल डबल अशा तारखा घेतही नाही आणि ठराविक ठिकाणी जातो, आमचा काही धंदा नाही.
माऊली.
म्हणून हे दारू कोणती प्यावाची आहे लक्षात ठेवा. प्रत्येक जणानं आपल्याला काहीतरी सुधरून घ्यायचं आहे. आपल्या गावामध्ये करजगावची दिंडी आली, आपण काहीतरी नवीन घडलं पाहिजे. आम्ही ज्या ज्या गावामध्ये रोशन भाऊ आमच्यासोबत बरेच ठिकाणी वारकरी दिंडीला आले आणि त्याला माहित आहे, बरेच ठिकाणी दिंड्या तयार झाल्या, बऱ्याच ठिकाणी असे कार्यक्रम झाले. आणि दारू कोणती प्यावाची आहे? ते हरिनामाची दारू प्यावाची आहे.
महाराज, महाराज.
दारू मोहाची प्यावाची नाही. महाराज, हे दारू सोडा. सोडता काय? या दारूनं कोणाचं भलं झालं नाही, मोठ्या मोठ्याचे संसार उद्ध्वस्त झाले. या महाराज, या इकडे.
हे असे कोण
म्हणजे चला.
पण हे होय कुठचे? होय कुठचे?
हॅलो, तुम्ही इकडे जा ना. तुमच्या गावात हे दारू पिणारे बरेचसे लोक असतात.
माहिती आहे.
असतात. आणि अरे, ते दारू पिणारे नाही, ते चांगले माणसं आहे. दारू पिणाऱ्याची गती केवढी खराब असते.
पण होय कुठचे?
त्या दारूवाल्याची त्या बाईले माहित आहे, त्या घरच्या त्या माऊलीले माहित आहे का या दारूमुळं काय काय घडलं, कसे कसे प्रत्येकाचे संसार उद्ध्वस्त झाले, हे त्या घरच्या मायले माहित आहे. लक्षात ठेवा, आजची कंडिशन अशी आहे, दारू पिणाऱ्या पोराले पोरी भेटून नाही राहिल्या.
लाईव्ह चालू आहे.
वाईट पोझिशन आहे. दारू प्याली पडला
दारू प्याली पडला.
दारू हा कोण कोण पेलो? दारूवाले महाराज, शांत व्हा, जास्त अंगात आणू नका.
माऊली.
हे गाव लय खतरनाक आहे. हे गाव खतरनाक आहे, पोलीसच्या स्वाधीन तुम्हाला करून टाका. जास्त अंगात आणायची नाही, शांत राहा. दारू प्याली राधिकेने, दारू प्याली राधिकेने. जास्त आणली का दारू? हा, या प्रत्येकाच्या अंगावर तुम्ही दारू टाकून राहिले. हा, जास्त अंगात आणू नका. गाव खराब आहे, तुम्हाला अंतर करून टाकल. दारू प्याली राधिके. लक्षात ठेवा, ज्या राधिकेने दारू पेली, एवढा मोठा कृष्ण त्या भक्तीच्या जोरावर आपल्या आपल्या काबीज केला. लक्षात ठेवा, हे आहे हरिनामाची दारू. हे कोणती दारू आहे?
हरिनामाची.
आपण जे दारू पितो, हे बरबादीची दारू पितो. कोणती दारू पितो? बरबादीची दारू पितो. बरेचसे लोक या दारूनं खूप वाया गेले हो, अतिशय वाया गेले, लक्षात ठेवा. हाय पहा, यायले माहित आहे रोशन ढोले, आम्ही दरवर्षी वारीला जातो, पंढरपूरची वारी. या वर्षी वारीला होतो आणि या इकडे यांच्यासारखा नोकरीवर असलेला माणूस दर्यापूर मधला रोशन भाऊ आमच्या सोबत आमच्या रूमवर होता आणि त्याच्यापासून त्याची पत्नी दूर झाली. पोरगा बिल्डर आहे, पोरगा बिल्डर आहे आणि पोरगा सुद्धा, बाबा तुम्ही दारू पिता, तुम्हाला अलग खोली करून दिली त्या माणसाले. आणि एवढा दारूवाला होता, अतिशय दारूवाला होता. हा. हा, आमच्या रूमवर भेट झाली आणि हॅलो, शांत राहा. त्या माणसाला एकच सांगितलं, तुम्ही वारीला आले, दोन तीन वाऱ्या झाल्या, अतिशय दारू पिणारे आहे, तुम्ही जर दारू सोडली तर खरी वारी तुमची. त्या माणसाला सांगितलं. त्याच्यासोबतचे 50 लोक त्या रूमवर होते. त्यानं त्याच्या घरातली अख्खी परिस्थिती मला समजून सांगितली का माझी पत्नी सुद्धा माझ्यापासून दूर गेली आहे.
माऊली, थांबून जा.
त्यापासून त्याची पत्नी सुद्धा दूर झाली. आणि पहा, योगायोगानं त्या माणसानं माझं ऐकलं आणि त्याने मला बरेचसे फोन केले. त्या गावचे गाडी करून माझ्या घरी आले. त्यांना बासुंदीचा पाहुणचार केला सगळेले. एवढे ते नाव घेत गेले का देवदास भाऊ, तुम्ही आमचे गुरु झाले. नाही म्हटलं, पांडुरंगाच्या कृपेने दारू सुटली, जीवन वाया गेलं. आता काल मी रिंग मोचनवरून आलो, गाडगे महाराजचा कार्यक्रम असते. त्या कार्यक्रमावर ते लोक आले आणि त्या माणसानं सांगितलं, तुमच्यामुळं माझी दारू सुटली, आज पत्नी जवळ आली, मुलगा जवळ आला, पोरगा बिल्डर आहे. पहा, हे परिस्थिती असते. या दारूनं असंख्य लोक वाया गेले या दारूमुळं. म्हणून आपल्याला हे दारू सोडायची आहे. दारू पेल्यानं बरं होणार नाही. जो दारू नाही प्याला, दारू प्याली अनुसया मातेने. आमच्या तुमच्या गावच्या माय दारू पिवली, हे हरिनामाची दारू पिली, त्यामुळे आम्ही ह्या दुसरा प्रसंग
थांबा, थांबा, माऊली, थांबून जा. थांबा.
पहा, हे दारू कोणती पिवायची आहे? अनुसया माता दारू पिलेले आहे. आमच्या इथले दत्तगीर महाराज दारू पिलेले आहे, गाडगे बाबा दारू पिले आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज दारू पिले आहे. आमच्या इथले दत्तगीर महाराज, गजानन महाराज दारू पिले आहे. दारू प्याली अनुसयाने.
दारू प्याली अनुसयाने.
दारू प्याली अनुसयाने.
दारू प्याली अनुसयाने.
दारू प्याली दत्तगिराने.
दारू प्याली दत्तगिराने.
दारू प्याली दत्तगिराने.
दारू प्याली दत्तगिराने.
जय गजानन.